हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ आणि स्वागत आहे तुमचं आपल्या भावनाज युनिवर्स 24 या चॅनलमध्ये. आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज आहे शनिवार आणि आज डेट आहे 15 फेब्रुवारी आहे आज. तर एक आहे ना म्हणजे एक टिप्स होती जी की आरीवर्कचा ब्लाऊज करताना सगळ्यांसाठी हेल्पफुल ठरणार आहे. तर मी इथे तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा. हे पहा, मी इथे आरीवर्कचा ब्लाऊज स्टिच करत आहे. तर तुम्हाला जसं की मी दाखवलं होतं, रेडीमेड साडी म्हणजे साडीमध्ये रेडीमेड आरीवर्क आलेलं होतं. तर जेव्हा जेव्हा रेडीमेड आरीवर्क जेव्हा साडीमध्ये येतं ते असं म्हणजे आपण मापाचं ब्लाऊज किंवा बनवून कोणाकडून जर आरीवर्क बनवून घेतलं तर त्यावेळी कट टू कट माप असतात. आणि ज्यावेळेस आपण ब्लाऊज म्हणजे साडी घेतो आणि त्या साडीमध्ये जर असं आरीवर्क आलं पिसाला म्हणजे रेडीमेड, तर थोडंफार ॲडजस्टमेंट आपल्याला ही ब्लाऊजमध्ये करावी लागते. तर इथे पाहू शकता तुम्ही जी बाही आहे ना, ही बाही मी आत्ता स्टिच करून घेतलेली आहे आणि पूर्ण फिनिशिंगमध्ये बाही आहे ही तुम्ही पाहू शकता. बॅक साईडला पण पाहू शकता, हे पहा. आणि दाब टीप मारून घेतलेली आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला एक महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपल्याला आरीवर्कचा ब्लाऊज हा स्टिच करायचा असतो त्यावेळी ती जो सिंगल दाब असतो तो सिंगल दाब यूज करायचा आहे नेहमी. आरीवर्कचा ब्लाऊज जर फिनिशिंगमध्ये यावा असं वाटत असेल तर नक्की तुम्हाला हा सिंगल दाब यूज करावा लागतो, कारण त्याशिवाय ब्लाऊज फिनिशिंगमध्ये येत नाही. आणि इथे असे हे जे आरीवर्क असतं तर आपण डबल म्हणजे दाब जर आपला नेहमीचा जर नॉर्मल दाब असेल जो नेहमीसारखा असतो तो जर दाब असेल तर इथे थोडासा का होईना कपडा खाली शिल्लक राहतो. तर हा कपडा खाली शिल्लक राहू नये आणि बाही पूर्ण फिनिशिंगमध्ये यावी म्हणून हा सिंगल दाब यूज करतात पहिले. तर हे गोष्ट फार महत्त्वाची आहे सिंगल दाब. त्यानंतर सेकंड म्हणजे ज्यावेळेस ब्लाऊज म्हणजे साड्यांमध्ये जसं की मी सांगितलं रेडीमेड पीस वगैरे येतात आणि त्यावर आरीवर्क असतं, तर कमी मापाचं जर एखाद्याचं ब्लाऊज आपल्याला स्टिच करायला आलं असेल आणि त्यावर जर आरीवर्क ऑलरेडी असेल तर त्यावेळी थोडीफार ॲडजस्टमेंट करावी लागते. आता ही जी तुम्ही बाजू पाहताय हे एकदम अतिशय कमी मापाचं ब्लाऊज आहे, पण ही जी आहे ना ही तर शिलाईमध्ये थोडंफार का होईना जाणार तर आहेच. हे एवढाच फक्त जो भाग आहे तो येणार आहे फक्त बाहीमध्ये. तर आपल्याला बाकीच्या साईडला तर म्हणजे हे नाही काढता येणार आरीवर्क, कारण हे जे आरीवर्क असतं ते हे पाहू शकता इथे गळ्यालासुद्धा या पद्धतीने असतं ते. आणि बॅकला हे हा एक जरी दोरा काढला ना तरी सगळा दोरा पूर्ण निघून जातो. त्यामुळे आपल्याला इथे काय करायचं आहे, आपल्याला आरीवर्क करताना मणी किंवा धागा असा तोडायचा नाही आहे. ॲडजस्टमेंट करायच्या वेळेस मशीन त्या जागेवर थोडीशी हळूहळू चालवायची आहे आणि थोडी गॅप घेऊन घेऊन थोडासा वेळ लागला तरी चालेल, पण मशीन मात्र आपल्याला एकदम स्लो स्लो चालवायची आहे.
भलेही हे मणी जे आहेत हे फिटिंगमध्ये गेले तरी चालतील, पण मशीन मात्र आपल्याला हळूहळू चालते. आणि मला माहीत आहे हा बऱ्याच लेडीजचा प्रॉब्लेम असेल, नक्कीच असेल, नाही असं नाही, कारण आजकाल ट्रेंड आहे, आज साड्यांमध्येच आरीवर्क बनून येतं, म्हणजे आरीवर्क करायला येतं. तर इथे तुम्ही पाहू शकता मी दोन्हीही बाह्या उलटवून घेऊन रेडी करून ठेवलेल्या आहेत. तर इथे हा पुढचा गळा पण आहे, तर हा गळा तुम्ही पाहू शकता, जर मोठ्या मापाचं ब्लाऊजचं माप आहे आणि त्या जी मुलगी आहे त्या मुलीचा जो पुढचा गळा आहे तो ॲक्च्युली 6च आहे, पण इथे तुम्ही आरीवर्क पाहू शकता. आता इथे हे शिलाईमध्ये जाणार आहे, त्यामुळे मी थोडासा गॅप ठेवला, पण हे जे आहे ना हे पूर्ण 7.5 इंचवर आहे. हे पुढचं जे आरीवर्कचा म्हणजे पुढच्या गळ्याचा जो आहे ना वर्क ते 7.5 इंचावर आहे आणि ह्या मुलीचा गळा इतका नाही आहे, तर त्यामुळे थोडीफार ॲडजस्टमेंट अशी करावीच लागते, त्याशिवाय पूर्ण फिनिशिंग ब्लाऊजमध्ये येत नाही. तर माझ्या दोन्हीही साईड पुढच्या फ्रंटच्या कंप्लीट झालेल्या आहे आणि बाह्यासुद्धा झालेल्या आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता इथे मी गळा घेतला आहे करायला. तर गळा करायच्या आधी तुम्हाला एक महत्त्वाचं मला हे सांगायचं होतं की ज्यावेळेस पण असे गळे येतात तर बऱ्याच लेडीजचा काही प्रॉब्लेम असेल तर म्हणजे कसा पलटवून घ्यायचा, किंवा बरेच व्हिडिओ असतील अपलोड केलेले, पण मी म्हटलं चला आपण एक आपल्या सबस्क्रायबरसोबत हा एक व्हिडिओ शेअर करूया की ज्यावेळेस तुमचा आरीवर्कचा गळा आलेला असेल, तुम्हाला म्हणजे ब्लाऊज स्टिच करायचा आहे तर गळा कसा उलटवून घ्यायचा हे आज आपण पाहणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता मी इथे हे अस्तरपेक्षा हा कपडा ह्या अस्तरपेक्षा जास्त कट करून घेतलेला आहे आणि प्रत्येकजण तसं करतंच. आणि काही काही अशा असतात की त्या ladies cut to cut cut करून घेतात, पण मी एक सांगल, अस्तरपेक्षा ब्लाऊज हा नेहमी जास्त अस्तरपेक्षा पीस हा नेहमी जास्त एक्स्ट्रा कट करायचा असतो. तर इथे तुम्ही पाहू शकता उलटवण्यासाठी आपल्याला इथे बरोबर मी मध्यावर सेंटरवर खडून अशी खून करून घेतलेली आहे. तर त्यानंतर आपल्याला इथे म्हणजे आता ही पूर्ण इतका गळा तर नाही घ्यायचा आहे आपल्याला, थोडाच घ्यायचा आहे, त्यामुळे आपण ह्या इथून गळा घेणार आहोत, म्हणजे इतकाच गॅप घेणार आहोत फक्त गळ्यामध्ये. अशा वेळी जी तुमची सोयीची बाजू जी आहे तर त्या बाजूवर हे जे आपलं अस्तर आहे तर अस्तरला सुद्धा मध्यावर अशी खून करून घ्यायची आहे, जशी की मी इथे केलेली आहे. तर या पद्धतीने अस्तरला सुद्धा मध्यावर खून करून घेते आणि त्यानंतर आपल्याला जितका ब्लाऊज हवा आहे म्हणजे गळा मागचा तितक्या गळ्यावर या पद्धतीने इथे पिनअप करून घ्यायचा आहे. हा सेंटर टू सेंटर, पुन्हा इथे मध्यावर सुद्धा हा सेंटर खडूने तुम्ही जर अंदूक केला असेल तर तुमच्या नक्कीच लक्षात येईल, ट्रान्सपरंट आहे. आता इथे मला हे पाहू शकता खडूचं लक्षात येतंय लगेच, आपण चॉकने जे रिमार्क केलेले आहेत ते. तर इथे सुद्धा वरती सुद्धा इथे मध्यावर मध्य हे cut to cut centre attach करून घ्यायचे, इथे पिनअप करून घ्यायचं. त्यानंतर ही जी तुम्हाला दिसते हे, तर इथून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे पाहू शकता हे असं.
आणि ज्यावेळेस आहे ना असे ब्लाऊज येतात ना त्यावेळेस गळा किंवा हे म्हणजे छोटं मोठं असतंच आहे, आपल्याला इतकी तरी ॲडजस्टमेंट आपल्याला ही करावीच लागते. तर चला आपण पाहूयात, इथे आपण ॲडजस्ट करून घेऊया आणि आपला व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया. आता इथे मी पिनअप करून घेते. आता जर तुम्ही इथे जर पाहिलं तर हा जो गॅप आहे ना, हा ब्लाऊजचा जो की गॅप तुम्हाला दिसतोय, मी तुम्हाला दाखवते. तर माप बारीक असल्यामुळं हा जो गॅप आहे हा आपल्याला आपण मध्यावर अडीच अडीच इंच म्हणजे जवळजवळ असं 5 इंच सोडतो. तर इथे तुम्ही पाहू शकता जवळजवळ 5.75 भरतंय हे पूर्ण. आणि हा जो गॅप आहे तो 5चा न भरता म्हणजे अडीच अडीच इंचचा गळा नाही टाकला तरी 5चा गॅप न भरता तो पूर्ण असा पाहू शकता 5.75चा गॅप भरतोय. तर इथे आपण या कंडिशनला काय करणार आहोत की जेणेकरून आपला जो ब्लाऊजचा गळा आहे तो 5.5 इंचचाही राहायला हवा आणि इथे तुम्हाला गळा फाकला पण नाही पाहिजे कस्टमरचा. तर त्यासाठी एक ट्रिक आहे ती तुमच्याशी मी शेअर करणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता इथे आपण अडीच अडीच म्हणजे मध्य काढला होता इथे आपण ब्लाऊजचा. तर त्यानंतर इथलचं जर आपण मोजला, हा जो मधला गॅप जर आपण पाहिला तर हा गॅप आपला 5.75 इंचाचा भरतो आणि शोल्डर आपल्याला गळू नाहीत म्हणून 2.5 इंचच घ्यायचे आहे, त्यामुळे हा गळा पूर्ण फाकणार आहे. जर कस्टमरनी आपण आहे असंच जर गळा हे करून दिला तर मोठा गळा होऊ नये आणि आपला कस्टमरला ब्लाऊज पण खूप सुंदर बसावा किंवा अडीच अडीचच गळा इंच मापात यावा, त्यासाठी आपण एक तिथे ट्रिक यूज करणार आहोत. तर ती ट्रिक काय आहे हे तुमच्याशी मी शेअर करणार आहे. तर इकडून 2.5 इंच म्हणजे इथे खून करून घेतलेली आहे मी, इथे तुम्ही पाहू शकता, आणि इथून पण 2.5 इंच, तर इथेही मी एक खून करून घेतलेली आहे. तर आता या पद्धतीने इथे नॉर्मल इथे आपण अशी शिलाई मारून घेणार आहोत, ज्या आणि ती शिलाई ही जी अडीच अडीच इंच इकडून आणि इकडून मोजल्यावर आपण जिथे मार्क केले होते त्या मार्कच्या तिथे बरोबर मध्यावर आली पाहिजे. तर या पद्धतीने आपण शिलाई मारून घेऊयात. इथे याच्यावर तर इथे पाहू शकता आपल्याला ह्या इथपर्यंत शिलाई मारायची आहे, पूर्ण खालीपर्यंत नाही घ्यायची. तर बरोबर स्टॉप कर 2 मिनटं. तर इथे तुम्ही पाहू शकता इथे ज्यावेळेस आपण इथून इकडे 2.5 इंच मोजल्यानंतर आपलं जे मार्क आहे ते बरोबर इथे 2.5 इंचवर येतं आहे. तर त्या पद्धतीने खालचे दोन्ही साईड एकदम व्यवस्थित चेक करून दोन्ही साईड अशा एकावर एक ठेवून आपल्याला इथे टीप मारायची आहे. खूप नाही तर आपल्याला कमीत कमी तो गॅप रिकवर होईल आणि वरचा गळा फक्त एकमेकांच्या जवळ अटॅच होईल या पद्धतीनेच आपल्याला तिथे टीप मारायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी इथे टीप मारून घेतलेली आहे. या पद्धतीने ही अशी टीप मारून घ्यायची आहे. यामुळे काय होणार आहे, तुमचा खालचा गॅप मोठा झाला तरी चालेल पण वरचा शोल्डर हा उतरला नाही पाहिजे, त्यामुळे हा गॅप आपण इथे टीप मारून कव्हर केलेला आहे. आणि जर आता आपण जर हे मोजलं या पद्धतीने तर तुम्ही पाहू शकता बरोबर हे 5 इंच भरते, म्हणजे आपल्याला हवं इतकं ते येतंय. आणि ही एक खूप हेल्पफुल टिप्स आहे तुमच्यासाठी, जे की तुमचा शोल्डर उतरणार नाही आणि कमी मापाचे ब्लाऊज जर कस्टमरचे आले आरीवर्कचे तर त्यामध्ये असा प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे आता आपण इथे हे जे आपलं अस्तर आहे तर या अस्तरवर तुम्ही जसं की पाहिलं इथे मी खून करून घेतली होती मध्यावर या पद्धतीने, तो बरोबर आपल्याला मध्यावर मध्य टाकायचा आहे या पद्धतीने. तर मी इथे मध्यावर मध्य टाकून घेते, हे पाहू शकता. आणि आपल्याला या पद्धतीने लगेच पिनअप करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला जो गळा आहे तो गळा आपला मिस्टेक होणार नाही. तर इथे मी बरोबर घडीवर मध्यावर एक पिन लावून घेते या पद्धतीने, म्हणजे आपला गळा जो आहे मध्ये आणि व्यवस्थित येईल. आता इथे सुद्धा तुम्हाला जिथे तुमची टीप घेतलेली आहे मध्यावर बरोबर तिथेच तुम्हाला इथे तुमचा मध्य अटॅच करायचा आहे या पद्धतीने. तर इथे तुम्ही पाहू शकता इथे मी बरोबर सेंटरला पिनअप करून घेतलेला आहे. हा तुम्हाला गळा आरीचा आतून दिसत असेल तर या पद्धतीने मी पूर्ण पिनअप करून घेतलेला आहे आणि बरोबर इथे मध्यावर पिनअप केलेला आहे, ठिकठिकाणी पिना लावून घेतलेल्या आहे. त्यानंतर आता मी इथे अशी शिलाई मारून घेणार आहे इथे आणि त्यानंतर गळ्याला, आधी गळ्याला शिलाई मारून घेणार आहोत आपण आणि त्यानंतर बॅक साईडला शिलाई मारून घेणार आहोत. तर चला आपण इथे पाहूयात, गळ्याला शिलाई मारून घेऊयात आपण. तर इथे तुम्ही पाहू शकता आरीवर्कचा ब्लाऊज झाल्यानंतर मी हा नेव्ही ब्लू कलरचा सेम त्याच कस्टमरच्या म्हणजे आईचा ब्लाऊज जो आहे, म्हणजे जे काही आपण जो ब्लाऊज शिवला आहे तो साखरपुड्याचा आहे, एंगेजमेंटचा, तर त्यांच्याच मम्मीचा हा एक ब्ल्यू ब्लाऊज होता, तर तो पण मी स्टिच करून दिला. आणि जो आरीवर्कचा ब्लाऊज आहे तो स्टिच केल्यानंतर पूर्ण या पद्धतीनं झालेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता थोडं का होईना फिटिंगमध्ये आरीवर्कचं जे म्हणजे मणी वगैरे आहे ते गेलेले आहे. तर तिथे खूप मी म्हणजे कमी कमी याच्याने शिलाई मारलेली आहे, म्हणजे खूप हळूहळू शिलाई मारलेली आहे. आणि जो पूर्ण ब्लाऊज आहे तो स्टिच केल्यानंतर या पद्धतीने फिनिशिंगमध्ये झालेला आहे आणि खूप सुंदर ब्लाऊज होता, वाईन कलर होता ब्लाऊजचा मस्त. तर हे पाहू शकता तुम्ही.
माझं माहिती तुला नेमकं सिंगल हरवला होता, इतकं शोधला नाही सापडला, शेवटी मी विकत आणला.
ब्लाऊज किती फिनिशिंग आणि परफेक्ट आलेला आहे. आणि रेडीमेड ब्लाऊजसुद्धा आजकाल काठापदराच्या साड्यांमध्ये येतात आणि खरं सांगायचं तर ते परवडतात सुद्धा, कारण बाहेर जर आरीवर्क करायला गेलं तर 2,500 ते 3 हजाराच्या पुढेच आहे.
मग सिंगल शिवाय आरीवर्कचा ब्लाऊज पूर्णच होणार नाही, फिनिशिंग येत नाही त्याच्याशिवाय. झालं?
आणि ही जी साडी आहे ही साडी होती 4000ची. त्या मानाने साडीमध्ये आरीवर्क जे आहे तर ते परवडतं.